मिठाचा वापर आपण रोजच जेवणामध्ये करतो, परंतु ते असताना सुद्धा ते आहेच याची जाणीव आपल्याला सहज होत नाही. परंतु ज्यावेळी चुकीने मीठ आपण टाकायचं विसरतो त्यावेळेस मात्र या मिठाची जाणीव आपल्याला लगेच होते आणि आपल्याला स्वादिष्ट भोजन सुद्धा टेस्टलेस म्हणजे स्वादरहित वाटतं. जेवणातल्या या मिठासारखंच आपल्या आयुष्याचं देखील आहे. एखाद्या ग्रुपमध्ये आपल्याला नेहमीच केंद्रस्थान राहणं हे गरजेचं नाही, परंतु ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी नसू त्यावेळेस मात्र आपली कमतरता सर्वांना भासली पाहिजे आणि आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अशा प्रकारे प्रयत्न केला पाहिजे की आपल्या केवळ उपस्थितीने किंवा छोट्याशा योगदानाने संपूर्ण कार्याला पूर्णपणा आला पाहिजे. म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये आपण मिठासारखं स्पेशल व्हा.